ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे भल ठेव योजना दाम दुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन सोळा चांदीचे चेन आणि बक्षीस आजच भेटा काळंबा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड तळमावले शाखा पलूस मेन रोड चांगभल ज्वेलर्स जवर फलूस संपर्क राहुल मोरे मोबाइल त्रहत्तर सत्त्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस पालकमंत्री सुरेश खाडे यांनी भिलोडे येथे पूरपरिस्थितीची केले पाहणी कोयना धरण पांडोट क्षेत्रामध्ये व सातारा सांगली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीला पूर आला आहे कृषकाच्या नागरिकांनी घाबरून जाऊ नये सध्या जरी संकट टळले असले तरी कोणीही काफील राहू नये असे आवाहन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी पूरग्रस्तांशी संवाद सांधता भिलोवडी येथे केले महाराष्ट्राचे कामगार तथा सांगली जिल्हा पालकमंत्री सुरेश खाडे यांनी भिलवडी यदंबर येथील पूरग्रस्त भागाची पाहणी केली यामध्ये त्यांनी भिलवडी मौलाना नगर येथील पूरग्रस्त नागरिक राहिलेल्या सेकंडरी स्कूल येथील निवारा ठिकाणाला भेट देऊन तेथील लोकांची विचारपूस करून त्यांना मिळणाऱ्या वैद्यकीय सेवा जेवण व इतर सुविधा याबाबत विचारणा केली असता प्रशासनाच्या वतीने इथे चांगली व्यवस्था ठेवली असल्याचे संबंधित पूरग्रस्त नागरिकांनी सांगितले त्या कामाबद्दल पालकमंत्री खाडे ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील व ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक केले त्यानंतर त्यांनी औदंबर येथे जाऊन पाणी आलेल्या श्री दत्त मंदिर परिसराची पाहणी केली त्यानंतर त्यांनी तेथील नागरिकांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला तसेच पाणी आल्यामुळे जुन्या देवघरात नेण्यात आलेल्या श्री दत्त महाराजांचे दर्शन घेऊन आरती केली यावेळी तहसीलदार दीप्ती रेटे गटविकास अधिकारी अरविंद माने तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले भिलोडी पोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे मंडल अधिकारी जाधव हो, तलाठी गौस मोहम्मद लांडगे तलाठी सोमेश्वर जायभाई तलाठी सिद्धान कांबळे ग्रामसेवक कैलास कैदारे यांच्यासह प्रशासकीय अधिकारी उपस्थित आहे काही कुटुंबियांना आम्ही इथं शाळेमध्ये भेट दिली त्या शाळेमध्ये जवळजवळ तेचशे कुटुंब आहेत एकशे तेरा लोक इथं राहतात त्यांना विचारलं त्यांची प्रशासनानं इथे सरपंच असतील यांनी चांगली देखभाल केली आणि त्यांचं जेवणा खाण्याची पाण्याची नाश्ते त्यांनी सोय केलेली आहे त्यांच्या तोंडून आम्ही ऐकलं आम्ही स्वतः त्यांना विचारलं व्यवस्था व्यवस्थित आहे प्रशासनाने चांगली व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रशासन करत नसेल पण लोकल बॉडी जी काम करते ती बॉडी महत्त्वाची आहे त्यांनी जे काम केलं इथं ते सुंदर केलेलं आहे लोकांना समाधान आहे इथं निश्चितच पाणी उतरल्यानंतर काही लोकांची घाई असते आम्हाला जायचं आहे पण पाणी उतरल्याशिवाय आणि तिथं साफसफाई झाल्याशिवाय पाठवून काय फायदा नाही आहे त्यामुळं निश्चितच त्यांना इथं आधार घेऊन इथं थांबवणं आणि जो पाणी कमी झालं तर मग त्यांचं घरांची सेवा व्यवस्थित जरी जायला व्यवस्थित झालं तर त्यांना पाठवायला काही हरकत नाही आहे त्या पद्धतीनं जनावरांचंही त्यांची जनावरं असतील ती जनावर पण येत आहेत आणि त्या जनावरांच्या माध्यमातून त्यांनाही चारा पाणी जी व्यवस्था केलेली आहे शेतकऱ्यांसाठी पण ते आपल्याला आपण जेवढं केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी मी सकाळी घाटावर गेलो आमच्या विरतरा ढवळीला गेलो तर दोन शाळांना भेट दिली सगळी व्यवस्था सुसज्ज व्यवस्था आहे माध्यमातून आयु आयुक्तांच्या माध्यमातून आणि शिवनच्या माध्यमातून तिन्ही एजन्स सुंदर असं काम करतात आणि त्याच्याबरोबर आपल्या भागातले सगळे ग्रामपंचायत असतील त्यांचे सदस्य असतील नागरिक असतील नेते मंडळी असतील हे सगळ्यांनी सभा ता, घेतला त्यामुळं हे समाधान व्यक्त केलं जाते जनतेकडून पण अशी सेवा त्यांनी करत राहावी माझी सगळ्या जनतेला आव्हान आहे की आपण पेन होऊ नका आपण आहे त्या तिकडं आनंद घ्या आता माझं घर आहे माझं मडकं तिथं आहे तिथं अडकले असं असं करू नका तुम्ही परिस्थिती आहे अवघड आहे त्यामुळं निश्चितच शासन प्रशासन तुमच्या बरोबर आहे आणि निश्चितच आपण पेन न होता हट्ट न करता आपण जोपर्यंत सुखरूप घरी जायसाठी परिस्थिती निर्माण होत नाही आहे तोपर्यंत आपण इथं थांबावं आपली सगळी व्यवस्था इथे केली जाईल मेडिकलची व्यवस्था सगळी केलेली आहे लहान मुलांची दुधाची व्यवस्था के मुला केलेली आहे त्यामुळे कुठं कमतरता नाही आहे पण आपण शांततेनं हट्ट न करता रिलॅक्स राहावं हो, निसर्ग आहे कधी को कोप होईल कधी पाणी येईल कधी सांगता येत नाही आहे त्यामुळं आपण आहे त्या जागेला सुखी समाधानी आनंदी एकामेकाची काळजी घेत आपण दिवस काढा हीच माझी विनंती सगळ्यांना